विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय अजून अधिकृत जाहीर झाला नाही. त्यातच आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची पहिल्या 52 उमेदवारांची यादी व्हायरल झाली आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे आणि रोहित पवार सध्या महाराष्ट्र पिंजून काढताना दिसत आहे. या पक्षानं 52 उमेदवार संघात उमेदवारांची प्राथमिक यादी तयार केली आहे. 52 उमेदवारांच्या यादीत नगरमधील 8 जागांचाही समावेश आहे. या यादीत अनेक शॉकिंग नावे असून शरद पवारांचे नगरमधील उमेदवार कोण आणि शरद पवार गट कोणते मतदारसंघ लढवणार आहे तेच आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे काँग्रेस, ठाकरे गट व शरद पवार गटाने उमेदवाराची चाचपणी करण्यावर भर दिला. शरद पवार यांनी तर राज्यातील सरकार बदलायचंच असा चंग बांधलाय. शरद पवारांच्या चक्रव्यूहात सध्या तरी महायुती काही अंशी अडकल्याची दिसतीये. गेल्या काही दिवसांपासून कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे हे शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा होत्या. या 52 जणांच्या यादीत विवेक कोल्हेंचंही नाव असल्यानं ते शरद पवार गटातून लढतील अशी शक्यता वाढली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार यांना 80 ते 85 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पक्षात फूट पडल्यानंतर आपल्यासोबत राहिलेल्या आमदारांना शरद पवार पुन्हा संधी देतील यात शंकाच नाही. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या, आपण नवं नेतृत्व तयार करू असे म्हणत शरद पवार कामाला लागले. त्यांनी आपल्यासाठी सकारात्मक असलेल्या मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी केली. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या संभाव्य 52 मतदारसंघातील उमेदवारांबाबत जाणून घेऊया. अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण सध्या खालील नावे आघाडीवर आणि चर्चेत आहेत. आता ही व्हायरल झालेली यादीच फायनल आहे का हे मात्र येत्या काळात कळेल. मात्र याच व्हायरल यादीत नेमकं नगर जिल्ह्यातील कोण कोण आहे ते पाहू. पहिल्यांदा आपण शरद पवार गटाची व्हायरल झालेली यादी पाहू. कर्जत जामखेड रोहित पवार, राहुरी प्राजक्त तनपुरे, पारनेर राणी लंके, शेवगाव पाथर्डी प्रतापराव ढाकणे, अकोले अमित भांगरे, श्रीगोंदा राहुल जगताप, कोपरगाव विवेक कोल्हे, पक्षप्रवेश बाकी, Ahmednagar शहर अभिषेक कळमकर, डॉक्टर अनिल आठरे, बारामती युगेंद्र पवार, इंदापूर हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे, दौंड आप्पासाहेब पवार, नामदेव ताकवणे, खडकवासला सचिन दोडके, हडपसर प्रशांत जगताप, योगेश ससाने, भोसरी विलास लांडे, अजित गव्हाणे, आंबेगाव देवदत्त निकम, शिरूर हवेली आमदार अशोक पवार, आळंदी अतुल देशमुख, जुन्नर शरद लेंडे, अनंतराव चौगुले, तुषार थोरात, मोहित ढमाले, पुरंदर संभाजीराव झेंडे, मोहोळ राजूर खरे, अभिजित ढोबळे, रमेश कदम, संजय क्षीरसागर, सांगोला दीपक साळुंके, बाबासाहेब देशमुख, दत्तात्रय सावंत, बार्शी दिलीप सोपल, प्रभाताई झाडबुके, माढा रणजित शिंदे, रणजित मोहिते, माळशिरस उत्तमराव जानकर, करमाळा नारायण पाटील, पंढरपूर भागीरथ भालके, अनिल सावंत, प्रशांत परिचारक, फलटण दिगंबर आगवणे, अभय वाघमारे, रमेश आढाव, पाटण सत्यजित पाटणकर, मानखटाव प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयसिंह जगताप, कोरेगाव शशिकांत शिंदे, दीपक पवार, शफीक शेख, वाई खंडाळा मदनदादा भोसले, प्रवेश बाकी, यशराज भोसले, कराड उत्तर बाळासाहेब पाटील, कागल समरजित घाटगे, चंदगड नंदिनी भाबुळकर, राधानगरी भुदरगड KP Patil, AY Patil, Vadgaon Sheri Bapu Pathare, Walwa Islampur Jayant Patil, Tasgaon Rohit Patil, Shirala Mansingh Naik, Ashti Patoda Ram Khade, Parli Rajabhau Phad, Baban Gite, Phulchand Karad, Beed Sandeep Kshirsagar, Kaij Prithviraj Sathe, Navnath Shinde, Majalgaon Narayan Dak, Manohar Dake, Ahmadpur Vinayakrao Patil, Paranda Rahul Mote, Ghansawangi Rajesh Tope, Katol Anil Deshmukh, Yeola Amruta Pawar, पक्षप्रवेश बाकी, मुक्ताईनगर रोहिणी खडसे, मावळ बाळा बेंगडेंना संधी दिली जाऊ शकते. वरील यादी पाहिली तर राहुरी आणि कर्जत जामखेडमधून अपेक्षाप्रमाणे पुन्हा प्राजक्त तनपुरे व रोहित पवारांवरच विश्वास दाखवल्याचं दिसतंय. मात्र पारनेरमध्ये ठाकरे गटाने ताकद लावली तरी ही जागा शरद पवार गटालाच कायम राहून तेथून राणी लंके यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता दिसते. दुसरीकडे श्रीगोंदाबाबतही ठाकरे गट व काँग्रेस आग्रही होता. मात्र तेथेही राहुल जगतापांना आपल्या प्रामाणिकपणाची पावती मिळणार असल्याचं दिसतंय. अकोल्यातही अमित भांगरे की वैभव पिचड अशा चर्चा रंगल्या होत्या. पिचड साहेब पुन्हा स्वपक्षात परत येतील व आपल्या मुलाला तिकीट मिळवून देतील असे काहींचे म्हणणे होते. मात्र शरद पवारांनी अकोल्याच्या सभेत अमित भांगरेंना दिलेला शब्दच खरा ठरत असल्याचं दिसतंय. नगर शहराची जागाही ठाकरे गट किंवा काँग्रेसऐवजी पुन्हा शरद पवार गटालाच मिळण्याची शक्यता आहे. तेथे अभिषेक कळमकर व डॉक्टर अनिल आठरे या नावावर विचार सुरू असल्याचं दिसतंय. शेवगाव पाथर्डीतही अपेक्षाप्रमाणे प्रताप ढाकणेंनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. व्हायरल झालेली हीच यादी फायनल होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.